यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Maharashtra Swabhiman पक्षाच्या महिला बूथ कमिटी सदस्य आणि कार्यकर्त्यांचा मेळावा गुरुवारी मालवण येथे दैवज्ञ भवन सभागृहात पार पडला. यावेळी नीलम राणे यांनी रत्नागिरी जिल्हा स्वाभिमान पक्ष मजबूत करण्यासाठी निलेश राणे यांनी केलेल्या मेहनतीचे कौतुक करून कोकणच्या विकासासाठी निलेश राणे यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवा असे सांगितले. मागील निवडणुकीत पराभव आम्ही सहन केला, मात्र यावेळी विश्वासाला तडा जाऊ देऊ नका असे भावनिक आवाहन नीलम राणे यांनी केले आहे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा मेळावा सौ नीलमताई राणे यांच्या उपस्थितीत गुरुवारी सायंकाळी मालवणात घेण्यात आला. या मेळाव्याला स्वाभिमान महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रणिता पाताडे, शर्वरी पाटकर, स्वप्नाली नेरुरकर, महिला तालुकाध्यक्षा लक्ष्मी पेडणेकर, ममता वराडकर, मंदार केणी, सुदेश आचरेकर, बाळू कोळंबकर, दीपक पाटकर, यतीन खोत, महेश जावकर, लीलाधर पराडकर, अभय कदम यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सुदेश आचरेकर यांनी नीलम राणे यांचं स्वागत केलं. यावेळी बोलताना नीलम राणे यांनी आपले विचार मांडले.
जन्म घातला आहे त्या पक्षाला, नवीन पक्ष आहे, पहिलाच उमेदवार म्हणून खासदार म्हणून निवडून द्यायचं आहे तुम्हाला आणि माझा तुमच्यावर विश्वास आहे. त्या विश्वासाला ह्यावेळी मात्र तडा देऊ नका, कारण गेल्या कुडाळ मालवणच्या निवडणुकीमध्ये राणे साहेबांना जो पराभव पत्करायला लागला तो खरंच फार जिव्हारी लागला. कारण मी सुद्धा कळत नकळत राजकारणात जरी नसले तरी बरोबर फिरत असाय होते. त्यामुळे लोकांचा संपर्क म्हणा, लोकांची केलेली कामं म्हणा, ही सगळी मला जवळून पाहता आली. मग तेव्हा वाटायचं अरे एवढे काम केल्यानंतरही लोकांनी का पराभव केला. त्यावेळेस एकच झालं की मंत्री असल्यामुळे त्या काँग्रेस पक्षाने त्यांना दुसरीकडे त्यांना गुंतवून ठेवलं कामामध्ये आणि जिल्ह्यामध्ये यायला वेळ कमी मिळाला प्रचाराला. पण असं असताना सुद्धा पराभव झाला हे फार जिव्हारी लागलं. कारण आज बारामतीसारख्या शहर याच्यामध्ये शरद पवार कधी हरले नाहीत बघा तुम्ही. मग आज आपला कोकण आपल्या ताब्यात असताना, राणे साहेबांच्या ताब्यात असताना त्यांना का पराभव पत्करावा लागला हे मला अजूनही कळलेलं नाही. आणि परत अशी पराभवाची मालिका आमच्या नशिबात येऊ नको दे अशी देवाला मी प्रार्थना करते. त्यासाठी तुम्हालाही सांगते की तुम्ही सगळ्यांनी मिळून जर भरघोस मताने, आज महिलांची संख्या जास्त आहे, आज जे साडे चौदा लाख जे मतदान आहे, त्याच्यात साडेसात लाख तुम्हा महिलांचं मतदान आहे आणि तुमचं प्रत्येक मत हे निर्णायक आहे. म्हणून मी आज जवळजवळ जिथे जिथे महिलांना जिथे जाते तिथे तेच सांगते की तुम्ही जो बूथ अध्यक्ष वगैरे जे काही नेमलेत त्यांनी घराघरात जाऊन महिलांना सांगायचं आहे. आज परिस्थिती काय आहे ही सगळी महिलांना माहिती आहे. जीवनावश्यक वस्तू महागल्या आहेत. आज कुठल्याही तऱ्हेचं तुम्ही जर घर चालवायचं असेल तर फार थोड्या पैशात तर घर चालूच शकत नाही आणि त्याही परिस्थितीत तुम्ही न कटकट करता ही सर्व घर आपण सांभाळत असतो. आज महागाईला तोंड देत असतो. गेल्या चार साडेचार वर्षात जिल्हा पुन्हा मागे गेला, कारण शेवटी जरी मोदी साहेबांची हवा असली तरी ह्या साडेचार पाच वर्षामध्ये या सरकारने काही म्हणावं तसा कुठेही काही काम केलेलं दिसलं नाही. आणि हे जर ह्याच्या पुढे असंच चालू राहिलं तर आपला हक्काचा जो खासदार किंवा आमदार जो असेल, हक्काचा खासदार मी म्हणेन आता इथे खासदार आहेत तुम्ही, तो तुम्हाला दिल्लीत पाठवायला लागेल, आपल्या प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी पाठवायला लागेल. आपली जी विकास कामं खोळंबली आहेत तिला चालना देण्यासाठी आज तुम्हाला खासदाराला निवडून द्या, निलेश राणेला निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी आज आपल्यासमोर आले.
यावेळी प्रणिता पाताडे, सुदेश आचरेकर, मंदार केणी यांनीही मार्गदर्शन केले. शहरातील मुस्लिम समाजाने लोकसभा निवडणुकीत निलेश राणे यांना पाठिंबा दिला आहे. यानिमित्त मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींचे यावेळी नीलम राणे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन सुहास हडकर यांनी केले. या मेळाव्याला महिला वर्गाची मोठी उपस्थिती लाभली होती. कुणाल मांजरेकर, Kokan Now, Malvan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.